नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास उन्हाळ्यामध्ये अगदी घरच्या साहित्यात लाडू कसे बनवायचे. अगदी खमंग तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे एका पॅनमध्ये आपल्याला एक दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चार चमचे रवा घालून घ्यायचा आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने चार चमचे रवा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हा रवा आपल्याला छान असा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. एक पाच ते सात मिनिटांपर्यंत हा रवा आपल्याला मंद आचेवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हा रवा छान असा भाजून घेतलेला आहे. रवा छान असा फुलून आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचे पीठ घालायचं आहे. गव्हाचे पीठ घालताना इथे आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ यामध्ये घातलेलं आहे. आता हे गव्हाचे पीठ सुद्धा आपल्याला छान असे परतून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण बेसनचे लाडू करताना थोडे थोडे तूप घालतो त्या पद्धतीने इथे आपल्याला थोडे थोडे तूप घालत हे गव्हाचे पीठ छान असे भाजून घ्यायचं आहे. आता एक तीन ते चार मिनिटांपर्यंत हे परतून घेतल्यानंतर इथे आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. आता तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगले परतून घेणार आहोत.
आता इथे मी थोडे थोडे तूप घालत एक दहा ते अकरा मिनिटांपर्यंत हे गव्हाचे पीठ छान असे भाजून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. आता हे भाजून घेतलेले गव्हाचे पीठ लवकर थंड होण्यासाठी इथे आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहोत. इथे मी आता हे सर्व गव्हाचे पीठ एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे गव्हाचे पीठ थंड होईपर्यंत इथे आपण एका साईडला थोडेसे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान असे परतून घेणार आहोत. आता याच पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे बदाम, थोडेसे काजू, दोन वेलची आणि एक दोन ते तीन चमचे कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे तुपामध्ये आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर शेंगदाणे आवडत नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण शेंगदाणा घातल्यामुळे लाडूला चव ही अतिशय छान येते. आता इथे आपण एक दोन मिनिटांपर्यंत हे तुपामध्ये छान असे परतून घेतलेलं आहे. आता हे परतून घेतल्यानंतर आपण हे एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता तोपर्यंत इथे आपले हे भाजून घेतलेले गव्हाचे पीठसुद्धा थंड असे झालेलं आहे. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान असे परतून घेतलेले आहेत ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला साखर किंवा गुळाचा पाक करायचा नाही. इथे आपल्याला एक अर्धी वाटी बारीक करून घेतलेला गूळ वापरायचा आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे हे पीठ तयार झालेलं आहे. अगदी रवाळ असे पीठ इथे तयार होते. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही अर्धी वाटीपेक्षा आणखीन थोडासा गूळ यामध्ये ॲड करू शकता.
आता इथे हे लाडूचे मिश्रण तयार झालेले आहे. तुम्हाला जर पीठ खूप कोरडे वाटत असेल तर तुम्ही यामध्ये एक ते दोन चमचे तूप गरम करून यामध्ये घालू शकता, पण इथे मला तुपाची गरज वाटत नाही, यासाठी मी इथे पटकन लाडू तयार करायला घेतलेले आहेत. तुम्ही ते तुम्हाला हव्या त्या साईजचे लाडू तयार करून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचा लाडू तयार करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही लाडू इथे सहज बांधला जातोय आणि अगदी मऊ आणि रवाळ असा लाडू इथे तयार झालेला आहे. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच हे लाडू ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.